नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या ज्ञानज्योत या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि हे चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी भारतातील प्रमुख संविधानिक आणि वैधानिक पदावरील पदाधिकारी यांविषयी माहिती घेणार आहोत. या सिरीजमधील आज आपण दोन प्रमुख व्यक्तींची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. प्रथम देशाचे नागरिक असलेल्या द्रौपदी मुर्मू यांची आणि द्वितीय नागरिक असलेले उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्याविषयी आपण या ठिकाणी आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, भारताच्या ज्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत त्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी द्रौपदी मुर्मूविषयी या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्या सर्वांना सांगणं आहे की आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तर पंधराव्या राष्ट्रपती असलेल्या द्रौपदी मुर्मू ह्या ओडिसा या राज्यातील आहेत. ओडिसा ओडिसा राज्यातील मयूरभंज जिल्ह्यातील त्या आहेत आणि ह्या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत आणि विशेष करून या देश स्वातंत्र्य झाल्यानंतरच्या पहिल्या राष्ट्रपती आहेत. तर मित्रांनो, प्रथम राष्ट्रपती या प्रतिभाताई पाटील आपल्या जळगाव महाराष्ट्रातील आहेत. त्यांच्याविषयी माहिती आपण या ठिकाणी थोडीफार घेणारच आहोत. तर आपण द्रौपदी मुर्मूविषयी माहितीला सुरुवात करू. त्या संथाल समुदाय या आदिवासी जमातीतील आहेत, संथाल आदिवासी. तर त्यांनी या ठिकाणी कार्यकाल पंचवीस जुलै दोन हजार बावीस या दिवशी स्वीकारलेला आहे. यांच्याविषयी जर अतिशय दुर्दैवानी गोष्टी जर सांगायची गेली तर त्यांच्या आई, त्यांचे पती आणि दोन मुलं यांचे अल्पावधीतच निधन झाले असल्यामुळे त्यांचं जीवन अत्यंत खडतर, अत्यंत वेदनादायी आहे. तर अशा खडतर जीवनामध्ये त्यांनी अत्यंत कष्ट करून या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. आदिवासी समाजातील सर्व लोकांसाठी ते अत्यंत प्रेरणादायी आहेत. त्यांच्याविषयी जर अजून थोडीफार जास्त माहिती सांगायची गेली तर त्या दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस झारखंड राज्याच्या राज्यपाल होत्या. त्यांनी ओडिसा सरकारमध्ये मंत्री, परिवहन मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री इत्यादी खात्याची जबाबदारी देखील घेतलेली आहे. तर अजून जर थोडीफार त्यांच्याविषयी माहिती सांगायचं गेली तर त्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत. सर्वात तरुण राष्ट्रपतीपैकी त्या एक आहेत. अत्यंत साध्या, स्वच्छ प्रतिमा आणि लोकाभिमुख दृष्टिकोन म्हणून त्यांचा या ठिकाणी गुणगौरव केला जातो. साधी राहणी, उच्च विचारसरणी, शिस्तप्रिय, कर्तव्यनिष्ठ अशा या व्यक्तिमत्व आहेत आणि ह्या देशाच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. तर आपण राष्ट्रपती या पदाविषयी माहिती घेत असतानाच आपलं बाकीच्या म्हणजे देशाचे पहिले राष्ट्रपती आणि पहिल्या महिला राष्ट्रपती याविषयी माहिती घेणं देखील अत्यंत गरजेचं आहे. तर द्रौपदी मुर्मू या यांच्याविषयी आपण या ठिकाणी माहिती घेतलीच आहे. त्यानंतर देशाच्या प्रथम राष्ट्रपती महिला असलेल्या आपल्याच महाराष्ट्राच्या सन्माननीय प्रतिभाताई पाटील यांची देखील आपण या ठिकाणी आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर प्रतिभाताई पाटील या आपल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील आहेत आणि त्या महाराष्ट्रातील पहिल्याच राष्ट्रपती आहेत. महाराष्ट्रातील पहिल्या आणि देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती ही त्यांची ओळख आहे. अत्यंत संवेदनशील असलेल्या आपल्या प्रतिभाताई पाटील या बाराव्या राष्ट्रपती डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना होत्या, बाराव्या राष्ट्रपती होत्या. त्यांचा कार्यकाल पंचवीस जुलै दोन हजार सात ते पंचवीस जुलै दोन हजार बारा यामध्ये होता. एम ए राज्यशा राजकारणशास्त्र, एल एल बी कायद्याची पदवी देखील त्यांनी घेतली होती. आणि विशेष करून त्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. सध्याचे विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत श्री राहुल नार्वेकर. तर मित्रांनो, दोन हजार चार ते दोन हजार सात, दोन हजार चार ते दोन हजार सात यामध्ये त्या राज्यपाल होत्या. राजस्थान या राज्याच्या राज्यपाल होत्या दोन हजार चार ते दोन हजार सात राजस्थान राज्याच्या राज्यपाल होत्या.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवडून येणाऱ्या एक संवेदनशील असलेल्या आपल्या जळगावच्या आदर्श महिला श्री प्रतिभाताई पाटील यांच्याविषयी माहिती घेत असताना महिला शिक्षण आणि स सक्षमीकरणावर त्यांनी अत्यंत भर दिला आहे. त्यांच्या कार्यकालामध्ये अत्यंत महिलांच्या विषयी त्यांनी खूप चांगले निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. महिलांचा मानसन्मान कसा वाढेल याविषयी त्यांनी देखील कार्य केलं आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून देशाच्या सर्वोच्च पदावर जाणारे अत्यंत प्रेरणादायी कहाणी ही त्यांची आहे. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची आपण माहिती या ठिकाणी घेतली आहे. त्याचबरोबर राष्ट्रपती या शृंखलेमध्ये आपण भारत देशाचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याविषयी देखील माहिती घेणार आहोत. राजेंद्र प्रसाद हे भारत देशाचे पहिले राष्ट्रपती आणि आजपर्यंत दोन वेळेस राष्ट्रपती राहणारे हे पहिलेच व्यक्तिमत्व होतोय होते. सी बिहार राज्यात सिवान जिल्ह्यामध्ये झाले आहे. तर भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांनी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट या काळामध्ये त्यांनी या ठिकाणी देशाचं राष्ट्रपतीपद हे हे स्वीकारले आहे. त्यावेळी देशाचे पंतप्रधान म्हणून जवाहरलाल नेहरू हे हे होते. तर त्यांच्याविषयी अजून जर माहिती जर सांगायची गेले तर ते घटना समितीचे आपल्या अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले अन्न व कृषी मंत्री, भारताचे पहिले राष्ट्रपती आणि दुसऱ्यांदा राष्ट्रपती निवड ही एकमेव व्यक्तीची झाली आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. एकमेव व्यक्ती, पहिले राष्ट्रपती आणि दोनदा राष्ट्रपती झालेले हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. तर साहित्यविषयक कार्य जर सांगायचं गेलं तर त्यांची आत्मकथा आहे, सर्वात महत्त्वाची आहे, कधीही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. इंडिया डिव्हायडेड ही त्यांची आत्मकथा आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यावी. सत्य, अहिंसा आणि राष्ट्रसेवा, जनतेशी थेट नाते ठेवणारे ते नेते होते. प्रेरणादायी विचार जर त्यांच्याविषयी सांगायचं गेलं, पद मोठं नसतं, कर्तव्य मोठं असतं.
ही राष्ट्रपतीची शृंखला आपण पाहिली आहे. देशाचे पहिले राष्ट्रपती, देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि सध्याचे राष्ट्रपती या तीनही महान व्यक्तीविषयी आपण या ठिकाणी माहिती पाहिली आहे. त्यानंतर आपण देशाचे सर्वोच्च दोन नंबरचं पद असणारं उपराष्ट्रपती या पदाविषयी आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती म्हणून विराजमान झाले. सध्या राष्ट्र उपराष्ट्रपती होण्याच्या अगोदर ते झारखंडचे राज्यपाल होते. झारखंडचे राज्यपाल होते. त्याचबरोबर तमिळनाडू भारतीय जनता पार्टीचे ते प्रदेशाध्यक्ष देखील होते. संविधानिक चौकटीत काम करत असताना सी पी राधाकृष्णन हे एक अत्यंत चांगले कर्तव्यनिष्ठ हे असे एक व्यक्तिमत्व आहे. अत्यंत शिस्तबद्ध असणारे, स्पष्ट वक्ते हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अत्यंत चांगले गुण आहेत. त्याचबरोबर देशाचे जे सर्वोच्च दोन नंबरचं पद आहे उपराष्ट्रपती, हे उपराष्ट्रपती पदाची माहिती घेत असताना देशाचे जे पहिले उपराष्ट्रपती होते त्याविषयी देखील माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी देशाचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत. देशाचे पहिले उपराष्ट्रपती हे डॉक्टर राधाकृष्णन डॉक्टर राधाकृष्णन म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी माहिती घेत असताना त्यांचा कार्यकाल तेरा मे एकोणीसशे बावन्न ते बारा मे एकोणीसशे बासष्ट हा कार्यकाल होता. देशाचे पहिले राष्ट्रपती महान तत्त्वज्ञ व शिक्षक व विचारवंत हे देखील होते. आपण त्यांची जयंती पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून सबंध देशामध्ये या ठिकाणी साजरी करीत असतो. तर मित्रांनो, हे पहिले उपराष्ट्रपती आणि देशाचे दुसरे राष्ट्रपती यांनी हे पद भूषवलं आहे. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कार्यामध्ये ते देशाचे दुसरे राष्ट्रपती होते. तर मित्रांनो, ही संविधानिक पदावरील अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाची माहिती घेत असताना आपण या ठिकाणी आज देशाचे प्रथम नागरिक व देशाचे द्वितीय नागरिक या दोन व्यक्तिमत्वाविषयी एक माहिती घेतली आहे. यानंतर पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण देशातील देशातील संविधानिक व वैधानिक पदावरील माहिती, व्यक्तिमत्वाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पुढील जे आपण माहिती टाकणार आहोत ते देखील आपण पाहावे आणि ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावी. धन्यवाद.